पवार कुटुंब संपवण्यासाठी भुजबळ आणि परळीच्या गँगकडून एक मोठं षडयंत्र सुरू आहे. त्यांना वडेट्टीवार नावाचा एक नवा भिडू भेटलाय.
त्यांच्याकडे काहीतरी माहिती असेल, ती माहिती त्यांनी उघड करावी, असं काय असेल. कारण लोकांमध्ये तर दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब हे मुद्दामून काही लोकांना हाताशी धरून हे अजितदादांना राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्याचबरोबर दुसऱ्या बाजूला हे एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा संपवण्याचा प्रयत्न करतायत. हेच आहे, भाजपच्या जवळ जो जातो तो हळूहळू राजकीय दृष्टिकोनातून संपवतो, असं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
12 लाखात 10 गुंठे घ्यायचेत का? आणि तेही सेपरेट सातबारा आणि सेपरेट खरेदी खतासहित. TRS developers निर्मित TRS Madhuban park phase 33. सरकारी मोजणी, 30 वर्षांचा सर्च रिपोर्ट, पेपर नोटीस आणि NOC असणारा हा क्लिअर टायटल प्रोजेक्ट. चारही बाजूंनी हायवे असणाऱ्या गावात, ते म्हणजे कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी हा प्लॉट आहे. प्लॉटला आहे 30 फुटी हा भव्य रस्ता, त्यासोबत सेपरेट तार कंपाऊंड आणि गेट आणि लाईट पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे बर का. गुढीपाडव्याच्या ऑफरसाठी आजच तुमची साईट व्हिजिट या प्लॉटमध्ये बुकिंग करा.